नमस्कार. उद्या भव्य दिव्य असं मैदान भरतंय, ओपनचं मैदान भरतंय बरं का. आणि नक्कीच त्या ओपनच्या मैदानामध्ये महाराष्ट्रातून खूप बैलं येणार आहेत, मोठी मोठी बैलं येणार आहेत. आणि नक्कीच त्या मैदानात उद्या समजेल कोण किती पळतोय, कारण की प्रथमच भरतंय ते मैदान. गणपती बाप्पाच्या जयंतीनिमित्त गट्टेवाडी या गावचं मैदान आहे. नक्कीच त्या मैदानामध्ये उद्या बघूया कोणकोणती बैलं गुलाल करतायत, एक नंबर करतायत. आणि नक्कीच चला मग सुरुवात करूया त्या नियमाला. कोणकोणते नियम जे आहेत, नियम हे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे नियम बनलेले आहेत ते उद्या मैदानामध्ये लागू झालेच पाहिजेत. कारण की काय होते, काही ड्रायव्हरांच्या लक्षात येत नाही आहेत की शेपूट चावल्यानंतरनं त्यांना काय शिक्षा आहे, काय होते. गाडी फायनल असली की काय, एक आत्ता एक चार पाच दिवसापूर्वी किंवा आठवड्यापूर्वी एक मैदान झालं बघा, फायनलला गाडी होती. त्या ड्रायव्हरनं काय केलं, फायनलला शेपूट चावला बैलाचा आणि तो कॅमेऱ्यामध्ये दिसला, सबंध महाराष्ट्रानं बघितला. ती गाडी बाद देण्यात आली, उत्तेजनार्थ बक्षीस त्या गाडीला देण्यात आलं. नक्कीच ती गाडी कोणती होती ती कमेंट्समध्ये सांगा आणि त्या ड्रायव्हरचं नावसुद्धा सांगा. म्हणजे कसं होतंय समजायला पाहिजे लोकांना का असं करतायत. कारण की कसं आपण एवढं जीवापाड बैलांच्यावरती प्रेम करतोय आणि तुम्ही शेपटीचा चावा घेताय. हे अगोदर आता शर्यतीत बॅन केलं, बॅन बॅन केली पाहिजेत असले ड्रायव्हर. का चावतायत शेप शेपटी? कारण की कसं होतंय, लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये सर्व दिसते, त्याच्यामुळे थोडीशी त्या ड्रायव्हरवरती काय क्रा कारवाई कठोर व्हायला पाहिजे. आणि नक्कीच जे नियम आहेत ते त्यांच्यासाठी लागू आहेत आणि झाले पण असतील त्याच्यावर कारवाई ड्रायव्हरांच्यावर, त्या ज्यांनी शेपूट चावला असेल त्यांच्यासाठी बोलतोय मी. आणि नक्कीच उद्या भव्य दिव्य असं गट्टेवाडीचं मैदान होते आणि त्या मैदानामध्ये उद्या सबंध महाराष्ट्राची लाडकी बैलं येत आहेत. आणि उद्या मैदान भरते म्हटल्यानंतर उद्या पल्ला किती असेल त्या मैदानाचा? पल्ला जो आहे तो नऊशे ते साडे नऊशे फूट एवढ्या लांबीचा आहे. नक्कीच बघूया उद्या, कारण की संबंध महाराष्ट्राला बघायचे उद्या. कारण की कसं होतंय, जास्त पल्ला साडे नऊशेचा असला की जरा बैलांना ओव्हरटॅक करायला एक चान्स मिळतो. बघूया काय कमाल करतायत उद्या बैल. फाटीची रुंदी जी आहे ती पंधरा फूट एवढी आहे आणि नक्कीच उद्या साडे नऊशे फूट पल्ला, पंधरा फूट रुंदी, बघूया. आणि खरंच ते मैदान जे आहे ते पारदर्शक भरणार आहे. जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम जे आहेत तेच असणार आहेत त्या मैदानात. आणि त्यांनी सांगितलंय गाडीवरती अन्याय हा कुणावरती होणार नाहीये, बिंदास्त या. आणि कसं होतंय, मेन म्हणजे मुद्दा राहिला, ज्यावेळेस खाली बैल पाळताना असतात बघा, निकाल रेषाशी, निकाल रेषा म्हणतोय, बैल सुट्टी मेकर उभे करतात, तिथली रेष असती, त्या रेषेसमोर जे कॅमेऱ्यासमोर जे पब्लिक होते त्याचा तेवढा बंदोबस्त करा. कारण काय होते, जी गाडी पब्लिकला असते, आत्ता एक मैदान होतं, मी नाव घेत नाही त्या मैदानाचं, गट क्रमांक बत्तीस तेहतीस का बेचाळ अशा या गटामध्ये तो तो बैल पळत होता, पब्लिकनं गाडी सुटणार होती आणि एक जण पट्ट्या होता तिथं उभा बघा. आता जाऊ द्या, मी काय काढत नाही पण सांगतोय मी. एक काठी घेऊन आता हसूड घेऊन होता, हसूड. आणि ज्यावेळेस गाडी सुटली खालनं तर त्या पट्ट्यानं हसूड हाणला बैलावरती, तो दिसला कॅमेरामध्ये. <coughs> परत कसं होतंय, असं काय करू नका तुम्ही, लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये सगळं दिसलं त्याच्यामुळे म्हणतोय मी, बाकी काय नाही. हे बैलगाडा क्षेत्र आपल्याला सगळ्यांना टिकवायचं आहे, हे बैलगाडा क्षेत्र आपल्याला पुढे न्यायचं आहे. कारण की ह्याच्यावरती बंदी नक्कीच कमिटीने त्याच्यावरती उद्या एक निर्णय असा घ्यावा की ज्यावेळेस बैल पळत असतो खाली त्यावेळेस सुट्टी मेकरच्या हातातले हसूड जे आहेत, म्हणजे त्यांच्यावर जे बैल सोडणारे असतात पोरं, त्यांच्याकडून हसूड काट्या सगळं काढून घेतलं पाहिजे. काय होते, गरीब गाडा मालकावर अन्याय होतो, कारण की तो बैल जो आहे तो पळणार असतो आणि त्याच्यावर जर अन्याय झाला तो बैल काय होते मग फाटी सोडून जातो. आणि तसंच झालं त्या दिवशी, बघितलं संबंध महाराष्ट्रानं, बैलाला हसूड मारला आणि बैल फाटी सोडून गेला. आता जाऊ द्या, मी ते मैदानाचं नाव सांगत नाहीये, परंतु त्या पोराला जर समजायला पाहिजे थोडंसं. परंतु असू द्या, चला उद्या मैदान होते म्हटल्यानंतर तिथं नियम तर तुम्हाला मी सांगितले, अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीचे जे नियम रचलेले आहेत तेच उद्या तिथं ठिकाणी होतील. आणि जो बैल थांबण्यासाठी थोडीशी अडचण होती त्याचं नियोजन चालू आहे, नक्कीच बंदोबस्त करण्यात येतोय तिथं, नक्कीच काही अडचण नाही आहे. निवांत जावा, निवांत म्हणजे त्या स्पर्धेचा लाभ घ्या. सुंदर असे गणपती बाप्पाचं मैदान भरते म्हटल्यानंतर सगळे महाराष्ट्रातील टॉपचे बैल तिथं येत आहेत. तर मग सांगा आणखीन काय माझ्याकडून नियम जर राहिले असतील तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.